महाड शहरातल्या केशरी अंगण सोसायटी धारकांना ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील काकरतळे येथील उभा मारुती ते बुटाला हॉलपर्यंत अंतर्गत काँक्रिटीकरण रस्त्याचं काम नगरपालिकेनं चालू केले असून नगरपालिकेने रस्ता काँक्रिटीकरण काम करण्यासाठी एका ठेकेदाराची नेमणूक केली आहे. मात्र या ठेकेदारानं संबंधित रहिवाशांना कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता रस्त्याच्या कामाला सुरुवात केली आहे. ठेकेदाराने रस्त्याचं काम करण्यासाठी खोदकाम सुरू केलं. यामध्ये पाण्याची जुनी पाईपलाईन तोडून नवीन पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू झालं. मात्र 15 दिवस उलटूनही काम पूर्ण न झाल्याने येथील रहिवाशांना पाण्याच्या समस्येला सामोरं जावं लागतंय. दिवसातून 2 पाणी टँकर तुम्हाला देईल असं आश्वासन ठेकेदाराने दिलं होतं. मात्र आतापर्यंत हे आश्वासन कधीच पूर्ण झालं नाही असा आरोप इथल्या रहिवाशांनी केलाय. यातच गटाराचे खोदकाम सुरू असताना सर्व दूषित पाणी एकाच ठिकाणी तुंबून राहिल्यामुळे रोगराई पसरली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न देखील इथल्या रहिवाशांनी केला आहे. ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे आम्हाला नाहक त्रास सहन करावा लागत असून येत्या 2 दिवसात सर्व रहिवाशांच्या सोयी सुविधा पूर्ण न झाल्यास नगरपालिकेवर मोर्चा काढण्याचा इशारा इथल्या रहिवाशांनी दिलाय. या ठिकाणचे रहिवासी नेमकं काय म्हणाले आहेत पाहुयात.
पहिली गोष्ट म्हणजे या ठेकेदारांनी आम्हाला कुठलीही पूर्वसूचना न देता हे काम सुरू केलं. आमच्या गेले 20 दिवस बाईक आणि फोर व्हीलर आतमध्ये अडकून आहेत, त्याचीसुद्धा त्यांनी आम्हाला पूर्वकल्पना दिली नाही. त्यांना ज्यावेळी आम्ही विचारणा करणार होतो त्यावेळी ते नगरपालिकेचं नाव पुढं करतात आणि नगरपालिकेला विचार केला नगरपालिका ठेकेदाराचं नाव देतात. नगरपालिकेचं सुद्धा शून्य कारभार आहे, नियोजन शून्य आहे आणि ठेकेदार सुद्धा. आता आम्ही एकच याच्यावर पर्याय ठेवला आहे, जर का या 2 दिवसात या मार्ग मोकळा झाला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने जे काही इथं 3 ते 3.5 हजार रहिवासी आहेत ते आमच्या स्टाईलने आम्ही नगरपालिकेला उत्तर देऊ आणि ठेकेदाराचं उत्तर देऊ. कारण आज गेले 15 दिवस आम्हाला पाण्याची सुद्धा इथं व्यवस्था केली जात नाही. त्याचबरोबर नियोजन शून्य म्हणजे कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही. आज तसं बघायला तर एवढा मोठा रस्ता करत असताना आम्हाला विश्वास सोडायला घेतला पाहिजे होतं, पण तरीसुद्धा न कुठला विश्वास घेता हे स्वतः मनमानी कारभार करत आहेत. आमचा एक या गोष्टीला निषेध आहे की लवकर लवकर या गोष्टीचा काय तो निर्णय लागावा, तर आम्ही आमच्या पद्धतीने काय तो निर्णय घेऊन त्यांना आमचं उत्तर बरोबर योग्य ते पद्धतीने देऊ.
नगरपालिकेत पण आम्ही पाण्याच्या संदर्भात फेऱ्या मारलेल्या आहेत. आम्ही आमचे नगर सगळ्यांना घेऊन गेलेलो तिथे, तर भोई साहेब का ते नगर पाणी व्यवस्थापन बघतात, ते म्हणले आम्ही 2 दिवसात करतो, पण 2 दिवसात ही नुसती काळी पाईपलाईन टाकून ठेवलेली आहे. गोतोड्याचा पाण्याचा पूर्ण साठा गटरात वाहून जातोय, पूर्ण साठा गटरात वाहून जातोय आणि पूर्ण चारी बाजूला खोदकाम करून ठेवलेलं आहे. जायची सोय नाही, काही नाही. दिवाबत्तीची पण सोय तोडून ठेवलेली आहे. पूर्ण नवीन स्ट्रीट लाईट होती ती पण दिवाबत्तीची पण सोय तोडून ठेवलेली आहे.